घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद तेरा सदस्यांचे सभासदत्व रद्द करावे म्हणून ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले आदेश. पोपटराव सोनवणे यांनी घेतली पत्रकार परिषद. साक्री येथील रोहित मिलिटरीमॅन यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल मागे घ्यावे म्हणून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून दिले निवेदन. चौऱ्याहत्तराव्या वर्षी श्रीमती चंदाबाई बोंब हे कोरोनावरती मात करून परतले आपल्या घरी सुखरूप. जिल्हा परिषदेच्या भ्रष्ट, अनागोंदी, नियमबाह्य व बेकायदेशीर कामांची राज्य शासनाचे ग्रामविकास मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी गंभीर दखल घेऊन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापतीसह तेरा जिल्हा परिषद सदस्यांना आपले सदस्यत्व रद्द करण्याचे कार्य नोटीस माननीय मंत्री हसन मुश्रीफ यांचे आदेश आल्याने जी पी सदस्य शिक्षण सभापती जी पी सदस्य पोपटराव कौतिकराव सोनवणे यांनी आज दुपारी अकरा वाजता मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन सविस्तरपणे खुलासा केला आहे. श्री पोपटराव सोनवणे हे ग्राममंत्री यांना प्रत्यक्ष भेटून सर्व कागदपत्र दाखवलेत. त्यावरून तेरा जिल्हा परिषद सदस्यांचे सदस्यत्व रद्द करावे असे आदेश सीईओ यांच्याकडे आले आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, उपाध्यक्ष कुसुमताई निकम, सभापती रामकृष्ण खलाने, श्रीमती मंगला पाटील, श्रीमती मोगरा पाडवी, श्रीमती धरती देवरे, सर्व सभापती देवेंद्र पाटील, अरविंद जाधव, संतोष पाटील, हर्षवर्धन दैते, वीरेंद्र गिरासे, सत्यभामा मंगळे, राघवेंद्र पाटील अशा तेरा सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याचे पोपटराव कौतिकराव सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेऊन वरील सर्व माहिती दिली.
दोन जण जनरल आहेत, चार लोक आधी पाच लोक आदिवासी आहेत, सात महिला आहेत, सात महिलांमध्ये दोनच महिला जनरल आहेत. म्हणून त्यांचा असं झालं की म्हणून आम्ही या मीटिंग जनरल बोर्डाच्या मिटिंगच्या अगोदर आम्ही एक मिटिंग बोलवतो. त्याच्यामध्ये सरांना या मिटिंगच्या वेळी आम्ही सर्व विषय वाटून दिले होते. पाच ऑगस्टला जी जो गदारोळ झाला त्याची आमची सर्व पूर्ण तयारी होती. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं महिलांना बोलता येत नसेल तर तुम्ही वाचून दाखवा या विषय याच्यावर चर्चा, आणि बोलल्या आठ ते दहा सदस्य आमच्या काही महिला बोलल्या, पुरुष बोलले. आणि म्हणून दर मिटिंगच्या अगोदर आम्ही महाविकास आघाडी सदस्यांना आम्ही सर्व प्रकारचे चर्चा होते आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे जे जे काही चुकीचे निर्णय असतील त्या चुकीच्या निर्णयावर त्यांना कशा अडचणीत आणायचं याचा आम्ही ठरवत असतो. बेकायदेशीर गैरव्यवहार अनागोंदी कारभार याच्या विरोधात मी महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडे अपील दाखल केलं. त्यांच्या सर्व कागदपत्राची पूर्तता केली आणि त्यांना कागदपत्र पाहून एक आश्चर्याचा धक्का बसला की या जिल्हा परिषदेमध्ये अत्यंत असा बोगस कारभार चालू आहे. म्हणून त्यांनी जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष, सभा उपाध्यक्ष, चारी सभापती आणि स्टँडिंग कमिटीच्या सात सदस्यांना कारणे दाखवा नोटीस, म्हणजे आपल्याला अपात्र का करण्यात येऊ नये अशा प्रकारची कारणे दाखवा नोटीस त्यांनी काढलेली आहे. आणि त्याची सुनावणी झाल्यानंतर त्यांच्याकडे पुरावे झाल्यानंतर या लोकांना शंभर टक्के अपात्र होतील अशी मला खात्री आहे.
साक्री येथील रोहित मिलिटरीमॅन यांच्यावरती मास्क न लावल्याने मारहाण करून जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो गुन्हा मागे घ्यावा म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. तक्रारदार सोन नलूबाई विवेक पाटील सह गवळीवाडा, साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे तसेच खालील सहाय्य करणारे ग्रामस्थ यांनी जिल्हाधिकारी कार्यालय समोर घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली व त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. साक्री येथील देना बँकेच्या ए टी एम मध्ये जात असताना गणपती बसल्याने स्पीकर सुरू होता. त्यावरून अचानक पोलीस गाडी आली. पोलीस कर्मचारी दिसेल त्या व्यक्तीला मारहाण करू लागले. त्यावेळेस रोहित मिलिटरीमॅन हा मास्क न लावल्यामुळे पोलिसांनी यांना चांगलेच धुतले. तसेच जे पोलीस मारहाण करीत होते त्यांचेही मास्क नव्हते. अशा किरकोळ कारणावरून पोलिसांनी एक जबाबदार मिलिटरीमॅनला मारहाण करून गुन्हा दाखल केला, जेलीत टाकले. हे अत्यंत निंदनीय बाब आहे. न्याय मिळावा म्हणून आज निवेदन देण्यात आले. यावेळी सुशीला भामरे, कुसुम भामरे, अरुणा बोरसे, सुशीला पाटील, खानदेशी रखवाल ग्रुप संस्था महाराष्ट्र, रवींद्र पाटील, उल्हास पाटील, गणेश शिंदे, दत्तात्रय पाटील, विवेक पाटील, गणेश पाटील, राहुल रावणे आदी सर्व ग्रामस्थ निवेदन देताना उपस्थित होते.
आलेले आहेत त्यांना पोलिसांनी अमानुष कारवाई करून आत टाकलेले, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
साक्री तालुक्यातील जगदीश आहिरे देशमुख साहेब यांना विचारणा करण्यात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सैनिक सुट्टीवर आल्यावर त्यांच्यावर अत्याचार व्हायला नको पाहिजे, नको पाहिजे.
फौजी लोकांवर अत्याचार केला आहे त्यांनी. त्यांनी जेवढे कलम लावले त्यांनी त्यांनी ते कलम पुन्हा मागे हटवायला पाहिजे आणि त्यांना निर्दोष सोडायला पाहिजे.
आणि पार्श्वभूमी काय आहे?
त्यांना
काय झालेलं आहे नेमकं कारण?
काय झालं एवढं एकच कारण होतं शिल्लक कारणावर त्याची आई त्यांची आई आणि ते त्यांची आई आणि ते एटीएम मध्ये जात होते. एटीएम मध्ये जात असताना त्यांच्या आईला एका बाईने थांबून घेतलं. ते फक्त गाडी लावायला गेले, त्यांनी एटीएम पर्यंत त्यांना पोहोचूच दिलेलं नाही. ते गाडीतनं उतरले आणि यांना मारहाण केलेली, मास्क न लावल्यामुळे मारहाण केली. त्यांचं त्यांचं कारण त्यांचं म्हणजे एक हे होतं की बुवा फक्त मास्क तुम्ही दंड घ्या बुवा, एवढं एक होतं, पण त्यांनी मारहाण केलेली आणि खूप घाण घाण शिव्या पण दिलेल्या आहे. आणि त्यांचा स्वतःचाही मास्क नव्हता आणि एका जणावर त्यांनी चार चार जण एका जणाला त्यांनी चार चार जणांनी मारलंय हे बी म्हणते. आणि ते अविनाश पाटोळे, जगदीश आहिरे आणि नितीन देशमुख यांनी खूप अन्याय केलेला आहे. आणि गणपतीचा आणि त्यांचा काही एक संबंध नव्हता. गणपती हा यावेळेस म्हणजे बसवायची हे अन्याय म्हणजे हे नव्हती, यावेळेस परवानगीच नव्हती.
आता काय मागणी आहे तुमची?
या तिघांवर कारवाई व्हायलाच पाहिजे, त्यांना विचारणा करायलाच पाहिजे.
पोलीसच्या तीन कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
या तिघांवर म्हणजे कारवाई करायलाच पाहिजे आणि त्यांना पूर्ण म्हणजे विचारणा करायला पाहिजे, एवढंच म्हणणं आम्हाला.
त्यांच्यावर अन्याय केलेला आहे तो मिटवण्यात आला पाहिजे आणि सविस्तर त्यांच्यावर जी सच्ची कारवाई आहे, चाहे तो आपला आर्मीवाला असो किंवा पोलीसवाला असो, त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली पाहिजे. हेच आम्ही निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहे. आणि ते आज आम्ही कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना, पोलीस अधिकारी साहेबांना आणि त्याच्यानंतर मग ते काय ॲक्शन घेतात त्याच्यावर आम्ही विचार करू.
कोण कोण आहे ते पण सांगा.
धुळे शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक तसेच सामाजिक, आरोग्य, धार्मिक क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवणारे व कोरोना महामारीच्या काळात गरीब गरजू लोकांसाठी स्वतःचा जीवाची पर्वा न करणारे व मदतीला धावणारे, शहरात नव्हे तर नाशिक विभागातून L I C king maker म्हणून ओळखले जाणारे राजेंद्र बंब यांच्या मातोश्री जगातील कोरोनासारख्या महामारीवर वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मात करून धुळे शहरात मुंबईवरून आज दाखल झाले. श्रीमती चंदाबाई बंब हे सुरुवातीला धुळे येथील श्रद्धा हॉस्पिटल येथे ॲडमिट झाल्या होत्या. त्या ठिकाणी औषध उपचार व मॅनेजमेंट व्यवस्था बरोबर नसल्याने खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महापौर चंद्रकांत बापू सोनार, डॉक्टर योगेशजी झाडबुके, डॉक्टर संजय संघवी यांच्या विशेष सहकार्याने मुंबई मुलुंड येथील फोर्टिस हॉस्पिटल कोरोनावरती उपचार झाल्याने आज चौऱ्याहत्तर वर्षी कोरोनावरती मात करून ठणठणीत बरे झाले. आज धुळे शहरात त्यांच्या घरी आगमन झाल्याने त्यांचे चिरंजीव संजय बंब, विजय बंब, राजेंद्र बंब, प्रकाश बाविस्कर आदी गल्लीतील नागरिक, नातेवाईक, मित्रपरिवार या सर्वांनी आनंद व्यक्त केला.
जीवनलाल बंब आमच्या मातोश्री एक महिन्यापासून करोनाशी झुंज खेळत होते. धुळ्यामध्ये श्रद्धा हॉस्पिटलमध्ये त्यांना आठ दिवस ठेवण्यात आलं. श्रद्धा हॉस्पिटलकडनं रिस्पॉन्स चांगला मिळाला नाही म्हणून आम्ही त्याला मुंबईमध्ये डॉक्टर सुभाष भामरे, योगेश डॉक्टर योगेश झाडबुके, योगेश झाडबुके आणि महापौर आपले चंदू चंद्रकांत सोनार यांनी मुलुंडमध्ये फोर्टिस हॉस्पिटलमध्ये लाईन लावली आणि तिथं आम्हाला बेडची उपलब्ध करून दिली. त्यानंतर आम्ही आईला वीस दिवस तिथं ठेवलं. त्याच्यानंतर अशा प्रतिक्रिया मिळाल्या का बुवा डॉक्टरांचं म्हणणं आहे का बुवा हे व्हेंटिलेटर लागू शकतं. व्हेंटिलेटर लागल्यानंतर आमच्या हालचाली काय असतील त्या टायमाला हा विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणून मी सर्व धुळेच्या जनतेला आवाहन करतो की करोनाशी घाबरू नका, हिंमत जोरात ठेवा. हिंमत जोरात ठेवल्यानंतर काहीच होत नाही. आमच्या आईचं वय आज चौऱ्याहत्तर वय आहे. चौऱ्याहत्तर वयामध्ये आम्ही युद्ध जिंकून आज आम्ही घरी आलो आहे. आम्ही जनतेशी विनंती करतो का आमच्या आईवर गुरु महाराजांचा आशीर्वाद, माझ्या स्वतःचे म्हणजे आज उत्तम मुनी महाराज म्हणून फार मोठी हस्ती आहे, त्यांचा आमचा आशीर्वाद त्यांचा लाभलाच आहे. त्याच्यानंतर आमच्या इथं ज्या धुळेच्या जनतेचा आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानंतर आमच्या आई आज घरी आले आहे, तरी कोरोनाची जिंकून आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.